युनिट 4 कडील पथक खडकी पोलीस स्टेशन इथं पेट्रोलिंग करत असताना सहाय्यक पोलीस फौजदार प्रवीण राजपूत व पोलीस अंमलदार सुभाष आव्हाड यांना मिळालेल्या बातमीवरून 8 दिवसापूर्वी धानोरी इथं घरफोड्या करणारा मंजू पाटील हा 8 मुळा रोड इथं मासाहेब हॉटेलसमोर एका दुचाकीवर बसून कोणाची तरी वाट पाहत आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानं लगेच स्टाफसह रवाना झाले. इसम मंजू पाटील याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता 8 दिवसापूर्वी धानोरी इथं बंद घरामध्ये चोरी केली असल्याबाबत त्यानं सांगितलंय. त्याच्याकडून 50,000 रुपये कॅश व गुन्हा करताना वापरलेली एक दुचाकी किंमत 1 लाख सदर व्यक्तीकडून मुद्देमाल जप्त केलाय. त्याबाबत विश्रांतवाडी पोलीस स्टेशन इथं माहिती घेतली असता CR number 380/2024 भारतीय न्याय संहिता कलम 331(1), 331(4), 305 अ व CR number 382/24 न्यायसंहिता कलम 331(1), 331(4), 305 अ प्रमाणे 2 गुन्हे दाखल असल्याचं समजलंय. सदर इसमानं गुन्हा केल्याचं निष्पन्न झाल्यानं पुढील कारवाईकरता विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलंय.